हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो अजून फॅमिली मेंबर्स आपले ॲड झालेले आहेत. होळीसाठी सगळे एकत्र जमलो आहे एक दोन आठवड्याआधीच. सो आता एना आलेली आहे. सो बघूया आज काय काय होतं आणि उद्या काय काय होतं. Stay tune.
तर आम्ही तिघं after two years triple seat, size तेवढीच आहे म्हणजे. तर आम्ही मार्केटला आलो आहे. ट्रिपल सीट खूप वर्षांनी पुराणी आले. तर मिक्सर बिघडलाय, हात गेले वाटून वाटून पाट्यावर, वाटलं पण नाही गेले.
पाट्यावर वाट.
And more family members added. देवाला बसलाय. नॉनव्हेज खाणारी नॉनव्हेज नाही खाते. गौरव, कसं झालंय पाट्यावरचं?
तो जिसकी गति को पीड़ित नहीं रोक पाए, उसका कोई क्या बिगाड़ लेगा?
कभी कभी तूफान भी दम तोड़ देता है शिजुकी।
महाराज, कृपा करें और ऐसी बातें ना करें।
आणि इथे काहीतरी सरप्राईज प्लॅन केलाय लोकांनी, काय माहिती काय केलंय.
आणि कोल्ड्रिंक पिऊन झालंय.
येस, आणि आणलेला आहे केक, कारण की आता लागलाय आठ March, women's day.
मम्मीला पण आहे. मध्ये आजीच्याच पायावर झोपतात.
Happy women's day. चला केक कापूया. ऐका, आमची एक वुमन झोपली आहे.
अगं माझ्या पोरं किती शिव्या खात तर झोपायचं.
होय. तिला झोप येत होती तरी तिला झोपायचं नव्हतं.
ती घरी टीव्ही बंद केल्याशिवाय झोपतच नाही.
सगळे जागे होते.
तिथंच असते.
आणि आता सगळे ना one two three four.
मग झोपली ना, मी तुला बोलली.
झोपली काय तिने जबरदस्ती झोपली.
Happy women's day.
Thank you. अरे आठ तारीख ना, बरोबर. आठ तारीख पाहिजे.
मग तुला कोणाचा बर्थडे वाटला?
हा, कोणाचं नाही म्हणणार.
Happy women's day.
आता तिला भरपूर
हा घ्या अजून.
बर्थडे.
उद्या डब्यात द्या मला.
सकाळी मस्त गरम गरम नाश्ता आणलाय. नेक्स्ट डे झालाय. गरम गरम समोसा, फाफडा, जिलेबी.
आणि मॅडम गेट मधनं धावत धावत आमच्या मागे आली. पाण्याचा बाटला घ्यायला जायचं. चपाती ती भाजी ची भाजी चपाती कशी खाते कशी खाते दाखव.
मटकीची भाजी. आहे तो. बाबा खाणा बा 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 खा लवकर.
बा खाणारा खाणारा ये.
आले.
हा बसतो.
विरारला सोडून या.
हो, आम्ही चाललोय मस्त गावी फिरायला
नाही, ती नाही येते, ती नाही येते, ती राहते तुमच्याकडे.
फिरायला येणार येणार आणि मामी आणि आजी, दोन दोन आजी फिरायला चाललो गावात.
छोटे छोटे पडतात.
आबा बाय बाय. चला, आल्यापासनं पहिल्यांदा बाहेर पडलो ना. जाऊ दे, चल चल ये, चल नको
ए
ए चल.
बोललीस ना, आता गेली आणायला.
नाही, बाय करायला गेले. चल लवकर, चाललो आम्ही, बाय. या या. पपई बघ एवढे लागले.
हो, केवढे ना.
आणि मागची साईड आमच्या घराची.
आणि अनंताची फुलं पण आलेत ना?
ड्रॉइंग बघ काय काढलं इकडे, काय गोट.
अनंताची आहे नाही, अनंत नाही, वेगळं आहे. ते जास्वंद आहे, सफेद जास्वंद.
सफेद सफेद.
बंद आहे बरोबर.
हम्म, कोण नाही वाटत.
कोण नाही गेलायला किती होती माणसं.
हो,
यावेळेला ह्या बंगल्यात आहे. ती आली, हात पकड, हात पकड. सगळ्या गाड्या येतात.
हिंदूची शेती.
हा, छान केलं, मस्त वाटतं.
हम्म, आता जा, मोकळं रान भेटले. चल देवळात जाऊया, तेव्हा देवळात तिकडे तिकडे जाऊया. चल तेव्हा तिकडे, इकडे ये, ये इकडे, तिकडे जाऊया. हा तिकडे जाऊ. चला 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 तिकडे. देऊळ बंद आहे, नंतर चावी घेऊन येऊ. मी ना लपलोय. ए आली इकडे ना, इकडे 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 आम्ही इकडे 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 आम्ही लपतोय. तिकडे.
झोपला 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 बाबू. हा, झोपव गाणं म्हण.
नाईस. कसं खाते खाऊन दाखव. यम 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 यम. चला तर आम्ही व्हिडिओ इथे एंड करतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आमची हेना कशी वाटली नक्की कळवा. आणि असं नाही करायचं, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं तर कमेंट करा. Bye bye bye, good night, take care.
Take care.